त्यांना जर आमचं एखादं जर काम जर घेऊन जायचं म्हणलं तर बबनदादांच्या निवासस्थानी जायला लागतं.
बर.
त्यांचं पंढर माढा बेचाळीस गावात इथं बाबा पंढरपूर ह्या ठिकाणी यांचं ऑफिस आहे का?
हा.
पहिले त्यांचे बापदादी इस्टेट आहे काय सारखं त्यांना निवडून द्यायला झाली का आता पंधरा वर्ष तीन टर्म निवडून दिले त्यांना.
बबनदादाच्या माध्यमातून कामं झाली, पण ती कामं फक्त बबनदादाचे जे चेलाचपटे खेळ स्वतः ठेकेदार आहे ती त्यांच्यासाठी कामं झाली, ती जनतेसाठी कामं झालेली नाही ती बबनदादाची.
विश्वासाने शंभर टक्के आबाच निवडून येणार. चिन्ह तुतारी जर मिळो अथवा न मिळो, आबा म्हणजे सर्वसामान्य मतदारांचा पक्ष आहे आणि अ, सर्वसामान्य मतदारांनी सुद्धा असं जाणले की आबा म्हणजेच आपला पक्ष आहे.
हा. हम्म. नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता माढा मतदारसंघामध्ये असलेलं बाभुळगाव या गावामध्ये आलो आहे. खरं तर माढ्याची येणारी विधानसभा ही अतिशय महत्त्वाची, रंगतदार, चुरशीची, अटीतटीची होणार आहे. कारण बबनदादा शिंदे यांच्या विरोधात विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी त्या ठिकाणी दंड थोपटले आहे आणि त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. आज ते बाभुळगावमध्ये आले होते. नेमकं या बाभुळगावातल्या लोकांना या विधानसभेविषयी नेमकं काय वाटतं त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
खरं तर माढ्याची विधानसभा ही अतिशय महत्वाची आहे. सगळ्याचं लक्ष या माढ्याच्या विधानसभेकडे लागून आहे. कसं बघताय माढ्याच्या विधानसभेकडे?
चांगला आहे.
कोणासाठी चांगला आहे?
आबासाठी. तुम्ही बघा, एक गर्दी दावा आहे सगळ्यात.
गर्दी काय आहे? सगळीकडे गर्दीच असते.
नाही.
का द्यायचं आबा निवडून?
चांगला आहे, ऊस दराची स्पर्धा चांगली चालू आहे त्यामुळे.
ते कसं कसं इकडं?
आबासाठी जायचं हटायचं.
कशाला आबाला?
हा हा आबासाठी.
हा, जुना माणूस आहे देवी तिकडून. हा बर, मग
नाही. कारखाना ते कारखाना इट्टलचा.
हा चला.
हवा पहिला.
काय म्हणताय?
आबा ही शेतकऱ्यासाठी झटतो या.
अन चालू आमदार?
हा, हा, चालू आमदार म्हणजे काय माहिती आहे का, ते पाक बंद पाडलं.
चालू आमदार झटत नाही. हा हा
हा, आबांनी चालू केलं.
हा करताय आमदार?
हा हा, आबा करणार.
आमदार करताय काय? करणार.
हो.
तरुण मित्र आहेत आमच्यासोबत. नेमकं तरुण मित्राचं म्हणणं या काय जाणून घ्या. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
महेश चट्टे.
काय आवाज, काय कार्यक्रम होता काय?
काय आबाची सभा होती.
बर.
सभा म्हणजे आपलं त्याने विचार विनिमयासाठी आलेले होते.
काय म्हणते तरुण पोरं, काय म्हणते इकडे?
तरुण पोरं काय म्हणतात, आता आमचंच वैयक्तिक घ्यायचं झालं तर आज अं, विठ्ठल बंद पडल्यापासून तीन वर्ष झालं ऊस लावला नव्हता. एक वर्ष लावला, कोणाच्या हातापाया पडायचं, कोण स्लिप देत नव्हतं, कोण काय करत नव्हतं.
हम्म.
ज्यावेळेस अं, अभिजित आबाचं नेतृत्व दिसलं आणि काहीतरी बदल घडतोय असं वाटलं, त्या टायमालाच आम्ही ऊस लावला आणि त्यांना चेअरमनसाठी भरपूर आम्ही अं, त्यांना योगदान दिलं.
हम्म. बर. चेअरमन झाला तर आमदार कशाला लगेच करायला?
नाही नाही, आमदार केल्याशिवाय तालुक्याचा विकास कसा होणार?
बाबा आता करत नाही.
आता ही बबन दादा काय फक्त निवडणूक अं, आली की ते इकडे येतात. आता मध्यंतरी चार वर्षानंतर रोपळे बाभुळगाव चार वर्षात एकदा पण आलं नाहीत.
हम्म, हम्म, हम्म. त्यामुळं बदल होणार आहे, परिवर्तन आहे इकडं.
ब- परिवर्तन केल्याशिवाय अं, बदल घडत नाही.
नाही.
आणि तोच तोच माणूस म्हणल्यानंतर लोकांना पण नेमकं काय आहे की बाबा बदल कसा असतो, योजना काय असते, हे लोकांना माहितच नाही ना अजून.
हम्म, हम्म. त्यामुळे बदल पाहिजे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
काय तरणी पोरं बदल पाहिजे म्हणते ती. मी तर तू हा
आ, कुर्डुवाडीला शिबिर होतं अपंगाचं, तिथं मी गेलतो, तिथं नोंद केली.
हा. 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 कोणाचं होतं शिबिर?
बबनदादाचं होतं, टिंबोलं सुद्धा होतं.
हा. हा.
मला चिटबाने फोन केला, यादव तुम्ही जावा तिथं पाय मिळेल.
हा.
मी पाय नोंदणी केली, ती सायकल आहे चार्जिंगची, नोंद केली.
हा. हा.
मला तिथे बी नाही, हिथं ना नुसतं पळापळी.
दिली नाही?
दिलीच नाही.
बर, चेष्टा केली आपण माणसाची.
आता काय त्यांना माहिती, मला काय करायचं आता काय?
बर, मग आता काय बदल करताय काय?
आ, काय बदल करणारच ना आता, विलाज नाही.
करणार.
मग आता काय करायचं?
ठीक आहे.
कुणाची वाट बघायची?
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते माढ्याची यंदाची विधानसभा?
काय ह्याचं आई आबाज असं ऐकलं नाही का?
आबाई साहेब ऐकली, पण काय फरक पडला एवढ्या लोकांना?
मग? मग फरक पडल्याशिवाय होते.
हा. बर, मग कसं करायचं आता?
आबाई मागे जायचं, कसं करायचं म्हणजे?
आणि चालू आमदार का सोडायचं?
त्यांनी काय आता झालं त्याचं किती दिवस असतं काय शेवटपर्यंत जायचं.
हा, बदल पाहिजे.
बदल पाहिजे, बदल.
बर बर.
हम्म.
लय हाल केलं चेअरमन आमदार ना.
मला चिटबा फोन आलता, यादव तुम्ही कुरडोला गेला टिंबून या. मी म्हणलं माझा खर्चाला क- पैसे कमी येतं, तिकटाला मला सगळी हाय पण पैसे कमी येत, मी पन्नास रुपये घेऊन गेलो तू.
हा. मग आता गावात आल्या विचारत नाही तुम्ही काय झालं?
कसे आमच्या गरीब दाखल कोण घेत?
घेत नाही ते.
हा.
ठीक आहे, अजून काय माणसं आहे त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
मी ब्रह्म नमस्कार, ब्रह्मदेव संदीपान चव्हाण.
हम्म.
वेळोवेळी दादांना या मतदारसंघातलं रस्त करा म्हणून विनंती केली.
हम्म. हम्म, हम्म.
गेली पंधरा वर्ष झालं दादांनी एकही रस्ता या मतदारसंघातला केलेला नाही.
हम्म.
त्यामुळे दादांना विनंती करून सुद्धा त्यांनी कामच केली नाहीत ना पंधरा वर्ष, किंवा तरुणाच्या हाताला काम दिलं नाही.
हम्म.
जे मेंढापूरच्या माळाला विमानतळ आलं होतं ते ह्याला पाठवलं शिर्डीला.
हम्म. हम्म.
मग विकास कामापासून वंचित अं, ठेवलंय ना दादानी.
ही माणूस कशावरून करेल?
शंभर टक्के करणार. आज विठ्ठल सहकारी साखर कारखाना बंद पडलेला होता.
हा. हा.
गेले दोन हजार एकोणीस पासून कारखाना बंद होता.
हा.
त्या आबा दोन हजार एकवीस ला कारखान्यावर आल्यानंतर त्यांनी अवघ्या दोन महिन्यात हा कारखाना पाच वर्षे बंद असणारा चालू केला.
हम्म. त्यामुळे विश्वास आहे माढ्याचा विकास करतील.
शंभर टक्के विश्वास आणि शंभर टक्के आबाज निवडून येणार. चिन्ह तुतारी जर मिळो अथवा न मिळो, आबा म्हणजे सर्वसामान्य मतदारांचा पक्ष आहे.
हा. हम्म.
आणि अं, सर्वसामान्य मतदारांनी सुद्धा असं जाणले की आबा म्हणजेच आपला पक्ष आहे.
हम्म. घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्ते.
काय म्हणते बाबुळगाव यंदा इकडं?
बाबुळगाव काय अभित पाटील.
कशाला अभित पाटील जुना माणूस आहे इकडे थांबून कशाला लगेच?
कोण?
बाबा दादा शिंदे आहेत की.
अहो, आमच्या कारखान्याचा विठ्ठल कारखान्यात चेअरमन आहे, फिक्स आमदार आहे अभित पाटील. बबनदादा काय केलं आतापर्यंत?
तीस वर्ष आमदार होतं इथे.
अहो, तीस वर्ष आमदार म्हणून आता बबनदादा आमदार नाही ना.
हा.
वाट तर आहे का?
बर.
हा, इथं वाट नाही आम्हाला घराकडे जायला.
नाही.
अहो, दु- गुडघे तर खड आहे इथे.
हा, बदल करताय मग?
बदल म्हणजे फिक्स बदल आहे.
किती मतं पडतील बाबुळगावात आबाला?
अहो, पूर्ण शंभर टक्के मतदान आहे बाबा आम्हाला.
वन वेज करताय?
वन वेच.
विरोधक ठेवतच नाही.
विरोधकच नाही ठेवायचा आता.
नमस्कार.
नमस्कार.
काय करता काम?
पंपावर कामावर, पेट्रोल पंपावर.
पंपावर. काय म्हणणं आहे बाबुळगावकरांचं पोरांचं?
अभिजित आबाचा.
का बर?
आबा काम करतेत ना, विश्वासानं झाले सगळ्यांच्यात.
हम्म हम्म.
हम्म. आबावर भरोसा आहे सगळा.
आहे. काय काय येत नाही तुम्हाला? येतंय?
काय?
आमदार कोण आहे इकडं?
इकडं आमदार कोण आहे? बबनदादा आहे पहिला.
कसं आहे काम त्यांचं?
काय आहे असंच असतं.
बर.
झाल्यावर काय कोणाचं बी तसंच असते.
परत आमदार करायचं नाही बबनदादाला?
कोणाला? काय देणार इकडे देणार काय तिकडे देणार काय एक असतं काय?
तुमचं काय म्हणणं आहे?
आपलं काय तसं कुठं असतं काय ते शेवट असतं आपलं.
तरी- बर.
आपण तवर नाही कोणाला देतोय म्हणत नाही होय बी म्हणत.
काय होतं इथं आता गर्दी?
काय सभापती अभिजित पाटलाची.
कुणाची? काय सांगितलं आपण?
सांगितले कारखान्यात भाव बिव दिलाय त्यानं, काय व्यवस्थित केलंय कारखाना.
चांगला आहे माणूस.
चांगलं आहे त्याला काय.
हा.
ते काय वाईट आहे काय?
आमदार करायसारखं आहे तर?
हाय हाय हाय.
हा. चर्चा तरी आता आहे. तर सोहम कृषी केंद्रामध्ये आपण आलोय. नेमका व्यापारी लोकांचा असेल किंवा शेतकरी वर्गाचा असेल म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार.
नमस्कार.
काय दाढी बिडी करून आपलं मस्तपैकी?
हो.
आपली भेट झाली कुठं ह्याच्या आधी?
झाली.
बर. काय करता काम?
शेती.
काय म्हणतोय माढा मतदारसंघ यंदा?
माढा मतदारसंघ बदल.
बदल?
हा.
का बर?
नाही, प- पंधरा वर्ष झालं माढा मतदारसंघ आपला विभागला आहे, पंढरपूर विभागातला, पण पाहिजे तसा विकास झाला नाही.
हम्म, हम्म.
आणि आजपर्यंत बबनदादांनी काय काम केलं की दोन्ही जी हित परिचारक पार्टी आणि विठ्ठल पार्टी या दोन्हीसनी बी गोळत ठेवलं.
हम्म.
धड कोणाला बोलवलं पण नाही आणि कोणाची कामं पण केली नाही. ही पण माझा आणि ती पण माझाच ही करत बसले. आज विठ्ठल परिवाराला खमका नेतृत्व मिळलंय, त्याच्यामुळं अभिजित आबा लोकभूमी नेतृत्व आहे, त्याच्यामुळं अभिजित आबाला स्वीकार करणार समजी.
बर. पण उसावर राजकारण कसं चाललंय? करण चाललंय.
उसावरचं राजकारण संपलं. उसावरचं राजकारण आताच काय उसाचं राजकारण राहिलेलं नाही.
हम्म, हम्म.
आबा दर देणार आहे, दर घेणार आहे, ते आबामुळे ऊसाचा फायदा झालाय. ऊसाचा राजकारणाचा आता विषय राहिला नाही.
हम्म.
आजपर्यंत त्यांनी ऊसाच्या राजकारणावर त्यांचा स्वतःचा फायदा करून घेतला, जनतेचा फायदा केलेला नाही.
हा.
ज- जनतेचा फायदा केला तर अभिजित आबाने जनतेचा सुरुवातीला फायदा केलाय. आज
आता आबाला ज्याला ऊसाचा काय संबंध नाही, ज्याला रान नाही काय नाही, त्यांना आबाला कशासाठी मतदान करायचं?
विकास भूमी ने- नेतृत्व आहे हो.
हा.
त्यांची जे विकासाची जी दृष्टिकोन आहे, आज विठ्ठल कारखान्यात तुम्हाला दोन वर्षात त्यांनी ते चमक दाखवली ना, मग तुम्ही जर विधानसभेत जर त्यांना दावलं पाठवलं तर विकासाचं काय असतं ती चमक त्यांना धावणार आहेत ना माढा मतदारसंघात.
हम्म. हम्म. बबनदादा या माध्यमातून काय कामं झाली त्या गावात?
बबनदादाच्या माध्यमातून कामं झाली, पण ती कामं फक्त बबनदादाचे जे चेलाचपटे खेळ स्वतः ठेकेदार आहे ती त्यांच्यासाठी कामं झाली, ती जनतेसाठी कामं झालेली नाही ती बबनदादाची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बबनदादाच्या कार्यकर्त्यांसाठी कामं झाली ती.
बर.
हा.
त्यामुळे बदल करताय.
बदल क- केल्याशिवाय पर्याय नाही.
आवाज का बाकीच पण नाव चर्चेत आहे तिकडे?
नाही नाही, विकासाचं नेतृत्व आहे हो आबा. आबानं विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून या दोन वर्षात त्यांनी दाखवलंय ना मी काय करू शकतो.
मोहिते पाटील पण आहेत.
मोहिते पाटील आहेत, पण मोहिते पाटलांना आता खासदार केलंय ना, त्यांनी थांबावं आता. मोहिते पाटलांना, मोहिते पाटील बी आजपर्यंत भाजपमध्ये होतं.
हा, हा, हा. हम्म, हम्म.
आपण खासदार कशासाठी केलं की एक जिल्ह्याला नेतृत्व चांगलं होतं. मोहिते पाटलांच्या काळात विकास सोलापूर जिल्ह्यात भरपूर होत होता, परंतु जी विकास खुंटला गेलेला होता ती मोहिते पाटलांनी आता खासदारकीच्या दृष्टिकोनातून करावा.
हम्म.
आणि प्रत्येक जर आमदारकी माझ्याकडे, खासदारकी माझ्याकडे आणि सगळंच माझ्याकडे म्हणलं तर असं होत नसतं.
बरोबर आहे, बदल पाहिजे इथं.
हा, बदल पाहिजे.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
थोडं पुढं सरका थोडं तुमच्याकडे तिकडे जातोय फिरवून असं गोल जातो फिरवतो की थोडं पुढे सरका.
हा, हाय पुढं.
काय म्हणतो व्यवसाय?
व्यवसाय चांगला आहे, एक नंबर आहे.
सीझन चालू झालाय ना?
सीझन बरा आहे.
बर, काय प्रामुख्याने काय आहे गावात?
ऊस आहे, केळी आहे, आमचं सगळं मिक्स पकड आहे, सगळे पिके असते तिथे.
पण जास्त ऊस आणि केळी जास्त.
हा, ऊस आणि केळी जास्त.
काय म्हणतोय माढ्यातला शेतकरी?
शेतकरी काय चांगला आहे की.
पुन्हा चांगला आहे.
काय जी रेट देईल त्याला मतदान करणार म्हणते आता काय.
बरं, रेट काय आता दोघं पण देतो मला, शर्यत लागली रेटची.
काय देत नाही बबन दादा.
देत नाही तर?
हा, पण कोंड्या आपण फुडली ना पहिल्यांदा, गेल्या वर्षी पण फुडली, ह्या वर्षी पण फुडली या.
हम्म, हम्म. हा.
गेल्या वर्षी रेट मिळाला ते आबामुळे मिळाला.
बर, त्यामुळे आबाई पाठीमागे राहायचं.
हा, शंभर टक्के.
बबनदादांनी काही कामं केली आहे माढा मतदारसंघात?
म्हणावं असा नाही विकास केला.
हम्म, हम्म.
हम्म, म्हणजे मागच्या पंधरा वर्षात बेचाळीस गावाकडे तर काय दुर्लक्षच होतं.
बर. हम्म. हम्म, हम्म.
या वर्षी जरा थोडं समोर विरोधक चांगला दिसायला लागल्यामुळे पळायला लागले.
एवढ्या वर्ष कसं काय लोकांनी निवडून दिलं मग?
आता काय देत होती, पर्याय नव्हता समोर, ब- सक्षम विरोधक नव्हता ना.
आता सक्षम विरोध झालाय.
हो, शंभर टक्के.
बर, खरं तर आबांची त्या ठिकाणी अं, पैशाची उधळण आबा माढ्यामध्ये मोठ्या प्रमाणात करायला लागली, त्याचा कुठचा तोटा विठ्ठल कारखाना होईल अशी चर्चा आहे.
हा, नाही, तोट्याचा काय संबंध आहे?
हम्म.
मग आता त्यांची बी संस्था आहे तेच की. आबा काय बाकीचं त्यांचं काय नाही का व्यवसाय, काय सगळं संस्थेवर येणार आहे.
हम्म, हम्म. बर, खरं तर असं वाटतं का बबनदादा शिंदे झाल्यानंतर रणजित शिंदेला उमेदवार दिली योग्य आहे त्यांचं?
हा, पूर्णपणे चुकीचं आहे.
हा, बदललं पाहिजे.
हा, हो, शंभर टक्के बदल पाहिजे. काय त्यांच्या बापदादी इस्टेट आहे काय सारखं त्यांना निवडून द्यायला झाली का आता पंधरा वर्ष तीन टर्म निवडून दिले त्यांना.
हम्म. बरोबर. खरं तर बेचाळीस गावात अं, परिचारकांचा गट आहे, कल्याणराव काळेचा गट आहे, अं, गणेश पाटलांचा त्या ठिकाणी गट आहे, ते अभिजित पाटला मदत करतील का?
काय पन्नास टक्के करतील, पन्नास टक्के करायला नाही, थोडाफार विरोध होईल असं वाटतंय, पण होईल काय पन्नास टक्के करतील.
हा, मग काय होईल प- या बेचाळीस गावात किती टक्के मतं पडतील आम्हाला?
आबा शंभर टक्के लीड घेणार बेचाळीस गावात.
बेचाळीस गावातून.
हो,
तिकडली पाहुणे काय म्हणते तुमचं?
पावनराळे पण बदलच म्हणते.
हा,
बबनदादा म्हणले तर ठीक आहे, पण रणजित भाई म्हणल्यावर नाही म्हणते ते.
नाही.
हा.
महत्वाची प्रतिक्रिया या ठिकाणी बघायला मिळते. तरुण मित्र आहेत आमचा अजून, तर दुकानामध्ये निवांत लोक दुपारचं बसले ती काय त्यांची प्रतिक्रिया काय बघून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय नाही, निवांत बसलो.
बसलो निवांत.
बर, काय औषध नाही आलाय, काय जोडीदार आहे दुकान?
हम्म. <clears throat> जोडीदार आहेत.
बर, काय म्हणतोय माढा यंदा
हम्म. माढा काय बदल करायचा आहे माढ्यात.
बदल करायचा आहे?
हो.
कशाला बदलूया, राहू द्या, एक माणूस आहे तीस वर्ष आला स्वतः आहे त्यांची, आबाल जुळील सगळे सगळे.
नाही. बर. नाही जुळ्या काय झालं मग तीच येताना काय सोन्याच्या चमचा घेऊन आली काय?
हा, नवीन माणूस आहे.
कोण आहे ती विद्यमान आहे ती ती हा एक सर्वसामान्य माणूस आहे ना, शेतकऱ्याचा हे आहे.
हा हा, बर. हम्म.
हा ह्यांना साधा एक एक अ, पाच वर्षापूर्वी ह्यांना एक जिल्हा दूध संघ दिलता.
बर. हम्म.
ह्यांना जिल्हा दूध संघ नीट चालवता येत नाही.
हम्म, हम्म.
मग ही काय मतदारसंघाचा काय विकास करणार? बरं, काय केलंय ह्यांनी? काय वाड्या वस्तीवरले रस्ते कुठले नीट नाहीत.
हम्म. हम्म.
हम्म कुठलं रक कुठलं शेतकरी विद्यार्थ्यांसाठी ह्यांनी कुठली एखादी सुविधा आणली? शे- वाड्या वस्तीवरल्या यांना कुठल्या ह्यांनी सायकल वाटप केलंय का? कुठं काय केलं ह्यांनी? काय केलं ह्यांना? कशासाठी द्यायचं निवडून तुम्ही सांगा, कशासाठी द्यायचं?
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हम्म.
लोकांनी आजपर्यंत कसं काय दिलं निवडून इथं?
आजपर्यंत कसं झालं, पवार साहेबांकडे बघून लोक त्यांना निवडून देत होती, दुसरं काय सुद्धा नव्हतं.
हम्म. बर.
फक्त पवार साहेब घड्याळावर ते निवडून येत होते. पंधरा वर्षे जी इथं उभा राहिले ती पवार साहेबांच्या घड्याळावर उभा राहिली होती.
हम्म, हम्म.
आता तसं नाही ना.
बर. तर अभिजित पाटील आता राजकारणात आले, त्यांचं आधी पंढरपूर मंगळमध्ये त्यांचं वर्ष गेलं, तिथं माढ्यामध्ये येऊन एक सात आठ महिने किंवा वर्षभर त्यांनी माढ्यामध्ये सुरुवात केली आहे.
आता हा.
पण आबाच्या आधीचे जुने नेते माढ्यामध्ये इथं संजय कोकाटे इथं, मोहिते पाटील इथं, मिनलताई साठे, त्यांना सोडून अभिजित पाटील का?
बर. अभिजित पाटील हा बेचाळीस गावातला आणि माढा मतदारसंघातला घटक आहे.
हम्म.
बबनदादांना जर आमचं एखादं जर काम जर घेऊन जायचं म्हणलं तर बबनदादांच्या निवासस्थानी जायला लागतं.
बर.
त्यांचं पंढर माढा बेचाळीस गावात इथं बाबा पंढरपूर ह्या ठिकाणी यांचं ऑफिस आहे का?
हा. ऑफिस नाही त्यांचं इथं.
ऑफिस नाही इथं. कुठं आहे ऑफिस पंढरपुरात?
मग सगळी कामं इथलं कुठं करायची?
इथनं तिथं त्यांच्या तिथंच घेऊन जायचं, एखादा ठराव आम्हाला घेऊन जायचं म्हणलं तर.
बर.
मग ही आमदार कोणासाठी असतो?
जनतेसाठी. हा.
जनतेसाठी असतो.
हम्म.
मग जनतेनं जर प्रत्येक काम जर त्यांच्या घरा घरी जायचं म्हणलं, आम्हाला इथनं आता कमीत कमी आमदारांच्या घरी जायचं म्हणलं तर एक दोनशे रुपये पेट्रोलला खर्च करावा लागतो का नाही?
हम्म. हम्म. तुम्ही जसं सामान्य माणसांना किंवा शेतकऱ्यांना काय करायचं इकडे गाडी नाही त्यांना?
मग ती सांगतोय ना, मग कशासाठी मग त्यांचं जन आता समाधान आवताडेचं पंढरपुरात जनसंपर्क कार्यालय मंगळवेढ्यात आहे.
हा. हम्म. हम्म.
तुम्ही बघा जावा ज्या ह्याच्यात असेल ती, आता जी कुठं असेल तिथं आहेत ना.
हम्म. हम्म. आहेत, हा. हम्म.
मग असं नाही ना ह्यांचं.
मा ह्याच्यात माढ्यात तर ऑफिस आहे त्यांचं.
कुणाचं? बबनदादा माढ्यात सुद्धा नाही त्यांचं ऑफिस, त्यांच्या घरी जावं लागतंय.
माढ्यात पण ऑफिस. हा, संपर्क करायला नाही त्यांचं.
हा, स- अहो, संपर्क करायला नाहीच त्यांनी.
हा, मग संपर्क करायला अवघड आहे लोकांचं.
हा, मग हे ना ह्यासाठी असताना लोकप्रतिनिधी हा जे माढ्यात ऑफिस काय आणखी माढ्यात ऑफिस झाले ना आबांचं.
हा. आबांचं ऑफिस झालं का माढ्यात? हा, झालंय आबांचं.
हो,
बर, आबा या माध्यमातून माढ्याचा विकास होईल.
शंभर टक्के होणार. आणि.
ठीक आहे. तसं कसं इकडं?
आता माढा मतदारसंघाचा जर विचार केला तर आबाचं नेतृत्व खरोखर तरुण नेतृत्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे चा चाळीस पन्नास साठ वर्षाचा म्हातारा माणूस एखादा प्रपंच चालू शकत नाही, पण घरातला तरुण एखादा नेटला तर प्रपंच पुढे जातो.
तरुण सगळे नाही तिकडं आता. हम्म. हम्म. मग नेटलाही आता तरुण. रणजित शिंदे नेटलाही तरुण आता इकडं.
नाही नेटला पण त्याला अनुभव नाही अजून.
हा, मग आबांना काय अनुभव आहे?
त्यांना त्या अनुभव आबाला कसा आहे माहिती आहे का, आबाच्या घरात राजकारण नव्हतंच.
हा.
तो मातीतला अं, कार्यकर्ता आहे.
हम्म हम्म हम्म.
मातीतला म्हणजे जमिनीवर पाय त्या माणसाचं आणि त्यांचं जमिनीवर पाय नाही.
आणि ह्यांचं? हा.
कारण का
हम्म.
अभिजित आबांनी काय केलं, इटल सहकारी बंद पडलेला कारखाना चालू केला आणि जिल्ह्यात एक नंबरचा दर त्यांनी दिला.
हम्म. हम्म.
आज अभिजित पाटलाला खाली ठेवच नाही ती शेतकरी, खांद्यावर घेऊन नाचायला लागली ती.
हा हा हा. हम्म.
कारण एकच की तो चार दोन रुपये जे आहेत आबाने जास्त दिले, तो शेतकऱ्याच्या खिशात गेला, त्याच्या मुलाबाळाला शिक्षणासाठी दवाखान्यासाठी तो वापराय मिळाला, त्याला समाधान वाटायला लागले. म्हणून अभिजित आबाच्या पाठीमागं. नाही तर अभिजित आबा म्हणजे काय, बेचाळीस वर्षाचा पोरगा आहे.
हम्म हम्म.
आपल्याला बेचाळीस वर्षात चेडी नीट घाला येत नाही.
हम्म हम्म.
आज तो सहा कारखाना चालवतोय आणि सहा कारखाना चालवायचं म्हणजे साधी सोपी गोष्ट नाही.
हम्म.
तो
बबनदादा गावात काय रस्ते बिस्ते केले?
नाही रस्ता केला तर काय लोक, तो लोकप्रतिनिधी आहे, ते रस्ता त्यानं करायचं नाही म्हणलं तरी ती सरकार करणारच आहे.
हम्म हम्म.
कारण त्या आमदार निधीतून येणारा जो निधी आहे तो त्यांना वाटप करावा लागतोय.
हा.
तिथं घरी बसून सह्या करून जरी इकडं टेंडर भरलं तरी ती रस्ता होत असत्यात, सभामंडप होत असत्यात. हा विकास म्हणजे का, हा मंदिर बांधून आणि रस्ता करून आणि मुरुम टाकून विकास नाही. आता जी नवीन पिढी येणार आहे, आमच्यासारखी आता तरुण पिढी आहे, एज्युकेटेड झालेली आहे, त्यांना शिक्षण झालेलं आहे, घरी बसून आहे, ती दारं धरते, ती कामाला चालली ती पंढरपूरला, कापडा दुकानात चालली ती, हॉटेलात कामाला का काम करते ती.
हम्म. हम्म.
आणि आज एवढी पदवीधर विद्यार्थी असताना सुद्धा त्यांना काम नाही, नोकरी नाही, त्याच्या हाताला काम नाही. तर त्यासाठी आता आबांनी आता आमच्या गावामध्ये आता भाषण झाले, त्यांनी सांगितलं की एम I D C मी मागणी करतो, असं करतो. बरं, जे आबांनी विठ्ठल सहकारी कारखान्याच्या टायमाला जे आश्वासनं दिली ती आश्वासनं नव्याण्णव नऊ शंभर टक्के पूर्ण केली, ती शंभर टक्के केली ती, एक ही ती आश्वासन अपुरं राहिलेलं नाही.
पूर्ण केली. हम्म. बर.
तर त्या पद्धतीनं आता त्यांच्यावर सगळा आमचा ह्या माढा मतदारसंघात बेचाळीस गावातल्या सगळ्या शेतकऱ्याचा तमाम सामान्य माणूस सुद्धा अहो चलत चलत म्हातारा माणूस दिसला की तो अभिजित आबा पाया पडतंय.
हम्म, हम्म.
आणि आता ती प्रतिष्ठा आहे ती, आम्ही आम्ही काही त्यांना नावं ठेवत नाही, पण त्यांना आम्हाला भेटायचं म्हणलं तर कमीत कमी शंभर फुटावरूनच बघावं लागते.
बरोबर. हा, हा, जवळ संपर्क नाही.
जवळ कुठलं यायला आणि जायला ही माणूस सरळ चालला की खांद्यावर हात टाकतंय.
रान किती शेत किती तुम्हाला?
शेत मला आहे, दहा एकर आहे.
काय आहे शेतात?
शेतात केळी आहे, ऊस आहे.
ऊस कुठल्या कारखान्यात जातो?
ऊस विठ्ठलला जातोय.
मग विठ्ठल बंद होता?
विठ्ठल बंद होतो, मी इकडं ह्याला घातला, अं, राजन मालकाला घातला, तिकडं अं, सोलापूरकडं अक्कलकोटकर घा- घातला.
बर. इथं जवळचा कारखाना सोडून एवढा
इथल्या कारखान्याला इथल्या कारखान्यावर गेलो आम्ही, गेलो तर गावातले अं, चार त्यांचं बोर्डर असते ते म्हणते, अला ती नोंदच नाही, ती असंच झालं तसंच झालं, ती विचारावं लागेल, चेटवायला बघायला लागेल.
हा. हा.
त्यांच्याकडे आम्ही मागं बी लागलो नाही, दोन रुपये कमी मिळू जादा पडू मिळू, आम्ही आपलं विठ्ठल बंद होता तर बाहेर कारखान्याला पाठवला. आता कारखाना विठ्ठल चालू झालाय, चांगल्या पद्धतीने चालू झाला, वेळेवर ऊस तुटतोय, वेळेवर दर मिळायला लागलेला आहे. अजून ह्याच्यापेक्षा समाधान कशात आहे?
शंभर टक्के. आमदार किती मतांना होतील?
हम्म?
किती मतांना आमदार होतील अभिजित पाटील?
आमदार आमदार कितीही मतान होऊ द्या, पण शंभर टक्के अभिजित पाटील आमदार होणार ही काय दगडावर रेघ आहे.
हा? हा. पक्ष
पक्ष कुठलाही असू द्यावं, बेचाळीस गावात आता पक्ष आणि पेक्ष काय लागत नाही.
हा. हो.
आता सहानुभूती आहे तुतारीची, खासदारकी टायमाला जी तुतारी होती सहानुभूती आहे, अजून बी आहे, पण आबाचं कार्य सांगतंय, जर मिळाली तर चांगली गोष्ट आहे, नाही मिळाली तरी सुद्धा ही जनता आबाच्या पाठीमागे राहणार ही शंभर टक्के.
हा. हो. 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 ठीक आहे दादा, खरं तर या प्रामुख्यानं प्रतिक्रिया या बाभुळगावच्या लोकांना बघायला मिळतात. आता थोड्या वेळापूर्वी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन आणि माढा विधानसभेचे उमेदवार असलेले अभिजित पाटील यांची या गावामध्ये सभा झाली. उत्स्फूर्त लोकांचा प्रचंड या गावामध्ये प्रतिसाद त्या ठिकाणी बघायला मिळाला. प्रामुख्यानं बबनदादा शिंदेंनी या मतदारसंघामध्ये केलेली विकास कामं असतील त्यावरती त्या ठिकाणी बोट ठेवण्यात आलं. एम I D सीचा प्रश्न असेल, विमानतळाचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचा प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, अशा एकूण अनुषंगानं अभिजित पाटलांनी देखील बोलून दाखवलं. आणि त्यानंतर प्रतिक्रिया घेत असताना इथल्या प्रामुख्यानं बाभुळगावाच्या लोकांनी सुद्धा असे त्या ठिकाणी मुद्दे आपल्या महाराष्ट्र माझाशी बोलताना सांगितले. महत्त्वाचं म्हणजे या भागातील अजून सुद्धा रस्त्याचे बरेच प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. ऊसाचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जे बबनदादांनी या मतदारसंघामध्ये ऊसाचं राजकारण केलं, कुठंतरी त्यांच्या माध्यमातून किंवा, अ, ऊसाला त्या ठिकाणी काटामारी सुद्धा देखील केली जाते, अशी देखील चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. आता हा अभिजित पाटलाचा गट त्या ठिकाणी आबाच्या पाठीमागे उभा राहायचा, साडेतीन हजार रुपयाचा दर दिलाय, आमचा ऊसाचा प्रश्न सुटला, अशा या लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. आणि त्यामुळे एकूण हा बाभुळगाव त्या ठिकाणी बऱ्यापैकी लोक अभिजित पाटलांच्या पाठीमागे उभे आहेत, हे चित्र या मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, बाभुळगाव.